आप दिल्यानंतर राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्र भाजपच्या नेत्या आदरणीय पंकजा मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही आणि आमचे सर्व काम प्रवेश घेत आहोत आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही तयारीत आधीपासून मला आवाज आता भाजपाच्या ही निवडणूक लढवणार

भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी आणि केडर यांना सोबत घेऊन त्यांचं आमचं युनिट मिळून एक पक्ष म्हणून आणि एक युनिट म्हणून आम्ही त्या ठिकाणी निवडून एक वाटतं असा आहे की जबाबदारी जबाबदारी